फॅब्रिक आहे हा जिराफ आहे. हे साडेपाच हजारची चौतीसशे सत्तर. हा आयटम फक्त आणि फक्त पाच दोनशे पन्नासला, साडेबाराशे रुपये. हे चौदाशे ऐंशी रुपयाला. हे कॉस्मो फॅब्रिक आहे. हे आयटम पाच सहा हजारच्या रेंजचे आहेत.
हे आठशे ऐंशीला,
येस, तेराशे साडे तेराशेच्या रेंजचे आहेत फक्त. आता हे अठराशेची रेंजची आहे फक्त असलं.
बारा आठशे पन्नास. हम्म, हम्म.
पण हा जो आहे सेमीमध्ये हे थ्री एट फाईव्ह झिरोला आहे, पाच एकशे पन्नासला पडेल फक्त हा. आणि हा चार एकशे पन्नास, हजार रुपयाचा फरक आहे.
अच्छा.
सगळं माहेश्वरीच्या थप्पी आहेत. एवढं स्टॉक एका ठिकाणी.
<laughs>
साडे चौदा हजारला पडेल फक्त, पाच एकशे पन्नास. इकडं लेडीज रेडीमेडचं सेक्शन आहे, प्रिंटेड साडीचं सगळं सेक्शन आहे आपला. सगळं रेडीमेड सेक्शन आहे. We are on the first floor. Traditional ethnic वेअरचा section आहे. नाईन्टी फाईव्ह थाउजंडची साडी आता तुम्हाला सिक्स्टी फाईव्ह सिक्स्टी सेवन थाउजंडच्या रेंजमध्ये बसेल.
हम्म, हम्म. हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा दिवाळी स्पेशल शॉपिंगचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर वाघोली या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन दिवाळी स्पेशल महाबंपर ऑफरमध्ये खरेदी करता येणार आहेत. वेगवेगळे ऑफर आहेत, ऑफर काय आहेत याची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. नमस्कार सर, पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर नमस्कार, welcome to the blockbuster Diwali sale. Blockbuster म्हणजे ब्लॉकबस्टरच असायला पाहिजे, फक्त नाव देऊन उपयोग नाहीये.
वाव, <laughs>
कलेक्शन एकदम अप्रतिम असणार आहे. कॉमन प्लस मार्केटपेक्षा अनकॉमन जे आयटम्स आहेत, कॉमन कारण की काय काय थर्टी पर्सेंट जे रेग्युलर चालणारे आयटम्स आहेत ते तर ठेवावेच लागतात, बट सेव्हन्टी पर्सेंट जे अनकॉमन आयटम्स आहेत ते पण असणार आहेत. या आता आपण एक एक व्हरायटीज बघू.
चला.
So welcome to Satyanarayan cloth stores आणि हा डिझायनर कलेक्शन आणि थोडं स्पेशल कलेक्शन दाखवतोय आपण. डिझायनर कलेक्शन प्लस थोडं प्युअर सिल्क वगैरे मध्ये थोडंफार आयटम्स दाखवणार आहेत. सगळे आयटम्स नाही दाखवणार आहे.
ओके.
आयटम्स तुम्ही बघू शकता.
वाव, फॅब्रिक काय आहे? जिमीचू,
नाही नाही जिमीचू वगैरे हे सगळं खूप हे झालंय. हा जो फॅब्रिक आहे हा जिराफ आहे,
ऑर्गेन्झा. अच्छा, म्हणजे वेगळाच फॅब्रिक आहे.
एकदम नवीन फॅब्रिक आहे.
हम्म, हम्म.
बॉर्डर ह्याला गाला डिझाईन म्हणतात, की म्हणजे बॉर्डर आहे आणि प्लेन हे मध्ये आहे. तर हे डिझाईन जसं मी तुम्हाला सांगितलं सत्यनारायणमध्ये आपल्या तर खूप धमाक्याने रिस्पॉन्स येतो आहे. बॉर्डर विथ स्वरोस्की आहे. हे जे आहेत हे आयटम्स जे आहेत हे साडेपाच हजारची चौतीसशे सत्तर आणि ह्याच्यामध्ये दोन डिझाईन्स आहेत, तर त्यानुसार थोडं प्राइसिंगचा डिफरन्स आहे, चौतीसशे सत्तर आणि चौतीसशे.
हम्म, हम्म, हम्म. वाव, कलर कसले भारी आहेत, मस्त.
Metallic metallic colour colour range ह्याच्यामध्ये येस येस कलर रेंज ह्याच्यामध्ये भरपूर आहेत.
हम्म, metallic colour, Bollywood style साड्या आहेत ह्या.
मग त्याचसोबत जिराफमध्ये एक अजून एक फॅब्रिक आहे,
हम्म, हम्म.
With Swarovski.
हं, हं, हं.
हे बघा, हे लाईट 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 डार्क होत गेलंय एकदम आणि आणि एकदम वेट पण नाहीये साड्यांमध्ये.
डिझायनर. हं. सॉफ्ट आहे एकदम रसगुल्ला. <chuckles> हां, हां. वेटलेस आहे. कट बॉर्डर आणि त्यालाही असं सोरस्कीचं वर्क.
येस, हे तीन पाचशे पन्नासला बसणार आहे फक्त.
हं.
गोटाची लेस आहे प्लस सिक्वेन्स.
जर हां, हां, हां.
येस,
अच्छा, याला पण फुल वर्क आहे. ब्लाऊजला.
ब्लाऊज पण बघा.
हं.
हा आयटम फक्त आणि फक्त पाच दोनशे पन्नासला.
अच्छा.
प्रीमियम वगैरे व्हरायटीज बघायची असेल तर you have to visit Satyanarayan Cloth Stores.
हं, हं.
लांबून लांबून लोक येत आहेत.
मस्तच.
हे जे आयटम आहे हे चार हजार साठ रुपयाला फक्त. अगेन हँडवर्क.
हं, हं, हं. सबसे हटके, सबसे unique collection, Satyanarayan cloth store, Wagholi.
yes,
आणि सध्या सुरू आहे Block blockbuster sale.
याच्यामध्ये पण कलर्स येतील. Diwali sale. Yes,
मस्तच.
हे बघा, हे ग्लास टिश्यू मध्ये आहे, अठराशे नव्वद रुपयाला फक्त.
हं, हं. अच्छा. ऑल टाइप्स आहेत डिझायनर साड्या, लो, मीडियम, हाय.
डिझायनर मध्ये, येस येस डिझायनर मध्ये डिझायनर मध्ये हजार दीड हजारचे पण भरपूर भेटणार आहेत.
हं, हं, हं. कलर कसला भारी आहे, एकदम बॉलिवूड स्टाईल.
आता हे बघा, हे सिमिलर डिझाईन आहे पण फॅब्रिक चेंज आहे.
हं, हं.
बाराशे ऐंशी रुपये,
एकदम लाईट वेट.
साडेबाराशे रुपये फक्त, फक्त साडेबाराशे.
फक्त साडेबाराशे. वाव.
डिझाईन सिमिलर आहे, हे बघा ना, वर्क सिमिलर आहे पण फॅब्रिक चेंज झालाय.
हं. फॅब्रिक चेंज झालं.
हे शिमर आहे, हे ग्लास टिश्यू आहे.
हं. थोडा डिफरन्स आला व्हरायटीमध्ये, क्वालिटीमध्ये की रेट कमी जास्त होतील.
येस,
मस्त.
हे सतराशे वीस रुपयाला.
हं, हं, हं.
हे हे खूप म्हणजे हे परीचे कॅटलॉग्स आहेत, वन साइड चालतात ब्रँड.
हं, हं. ब्रँड.
येस,
परी ब्रँडचं हे कलेक्शन आहे डिझायनर साड्यांचं. सो बघू शकताय, व्हाईट, असं पिस्ता कलर, हा पिंक, अबोली.
हे फक्त आणि फक्त तेराशे वीस रुपयाला ही साडी.
हं, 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 हं.
तर आयटम्स असे भरपूर बघायला भेटणार तुम्हाला.
एकदम वेलवेटी टेक्स्चर आहे.
अठराशे नव्वद रुपयाला ही साडी, ही साडी अठराशे नव्वद रुपयाला आहे. खूप जास्त आयटम्स आहेत. त्याच्यानंतर आता हा आयटम आपण बघू. Super duper hit, super duper hit, दोनदा रिपीट झाले तरी पण आता सेल्समॅन बोलतात की नाही भैया वापस मंगाओ, ये कस्टमर को दिखा रहे, कस्टमर लगेच के लगेच पकड रहा है.
हं, हं. अच्छा.
एस्पेशली गर्दीमध्ये काय होतात, ज्यावेळेस त्यांना गर्दी आवरत नाही त्यावेळेस मग काय करतात, ते जे रामबाण आहेत त्यांचे ते काढतात की म्हणजे पटापट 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 कस्टमर व्हावं, पटापट पटापट सेल आउट होणारे जे आहेत ते रामबाण काढतात.
अच्छा. <laughs> सेल आउट होणार आहे.
तर this is one of our रामबाण.
अच्छा. हे हे एक नवीन व्हरायटी दिसते.
हे जे आहेत हे जॅकेट येईल.
हं, थ्री पीस सेटमध्ये.
येस, रेडीमेड ब्लाऊज ब्लाऊज आहे.
मुलींसाठी छान आहे. हं, हं.
टीनेजर ज्या मुली आहेत त्यांना भाऊबीजला वगैरे वेअर करण्यासाठी.
हे असं जॅकेट येईल आणि ही साडी राहील, ते पण फक्त आणि फक्त चौतीसशे नव्वद रुपयाला, एवढंच सगळं असून सुद्धा.
हम्म हम्म आणि फॅब्रिक पण छान आहे साडीचं आणि कलर तर मस्तच आहे.
नाही फॅब्रिक तुम्हाला सगळे आयटम्स मध्ये असं कुठलंही आयटम नाही आहे की ज्याच्यामध्ये तडजोड केली आपण.
हो ना, क्वालिटीमध्ये तडजोड नाही.
हे चौतीसशे नव्वदला पडेल फक्त आणि फक्त.
हम्म
आता हा आयटम बघा, साडेसहा हजारची साडी चार आठशे ऐंशीला,
मस्तच.
पूर्ण नेटमध्ये आहे, हेवी आहे.
हम्म
आता हे फॅब्रिक एकदम म्हणजे एकदम हेवी आहे.
अच्छा, जंगल थीम दिसती सगळी काठावर.
येस, हे कॉस्मो फॅब्रिक आहे.
वाव, मस्त.
हे आयटम पाच सहा हजारच्या रेंजचे आहेत.
हम्म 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 हम्म
हे रजवाडी पॅटर्न.
कलर कसला भारी येतो, इंग्लिश कलर मस्त.
ह्याचं बॅक साईड पण दाखवणार ना,
हम्म
हे याची बॅक साईड आहे,
हे बॅक साइडच फ्रंट साइड वाटते, साइड वाटते आणि हे फ्रंट साइड. वाव, मस्त. पण असं कुठेही धागे ओपन नाहीत, पूर्ण एकदम फिनिशिंग मध्ये विविंग आहे.
हे फ्रंट साईड आहे.
हम्म हम्म हम्म
तर ह्याच्यामध्ये मग हे रजवाडीमध्ये पॅटर्नमध्ये ही पण एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर हे पण एक पॅटर्न आहे. आयटम्स भरपूर आहेत, आयटम्स भरपूर आहेत. This is our one of our favourites.
Colourful. Wow, गुळगुळीत आहे साडी, अगदी मऊ सूत.
जसं जसं मी सांगितलं रामबाण, तुम्ही ते बघू शकता. तर आता लगेचच्या लगेच सेल आउट पण झाली आहे.
हम्म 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 हम्म
This is one of our रामबाण.
मस्त.
तसं डिझायनरमध्ये तसं जसं मी सांगितलं हजार रुपयापासून पण भरपूर आयटम्स आहेत.
हम्म हम्म हम्म
तर पण ते त्याच्यावरती आपण म्हणजे फोकस असं नाही की जास्त फोकस करत नाही आहे, त्याच्यावरती पण आहे, ठराविक आयटम्स भेटतील तुम्हाला.
हो.
पण त्यासाठी तुम्ही Satyanarayan cloth store Wagholi branch visit करू शकता.
हम्म हम्म हे हे अ, कसले स्टोन आहेत हे?
पूर्ण झरकन आहे, झरकन आणि मिरर आहे.
हे निघणार वगैरे नाही?
नाही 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 निघत, तशी गॅरंटी येत नाही, पण ह्याचं काही कंप्लेंट आलेली नाही आहे, कंटिन्युअस निघतं.
हम्म? हा, हे आपण रेअरच वापरतो साड्या, काही डेली वापरत नाही, अगदी नाजुकीनं वापरतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. जशी रेट जशी क्वालिटी तसे प्राइस असणार आहेत. वाव, क्या बात है, मस्त. हे हे बघा इथं कसलं हेवी वर्क सुंदर केलेलं आहे.
फक्त तेराशे तीस रुपये.
हम्म हे आठशे ऐंशी ला, म्हणजे अगदी सातशे आठशे पासून कलेक्शन चालू आहे.
Yes, only and only eight eighty rupees. Yes, आहेत भरपूर आयटम्स आहेत त्याच्यामध्ये पण.
मस्त. हम्म हा सगळा सेक्शन जो आहे पूर्ण वर्कच्या साड्यांचा आहे, डिझायनर साड्यांचा.
आता हे
तुम्हाला या ठिकाणी अनलिमिटेड कलेक्शन बघायला मिळेल. दिवाळी स्पेशल सगळं कलेक्शन ॲड ऑन झालेलं आहे. सो लवकरात लवकर भेट द्या, सुंदर सुंदर अशा डिझायनर साड्या खरेदी करा.
आता हे एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, तेराशे साडे तेराशेच्या रेंजमध्ये.
हम्म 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 तर डिझाईन दिलेली आहे बॉर्डर आणि त्याच्यावर पण असं स्टोनचं वर्क आहे आणि कलर असे मस्त डार्क कलर दिलेले आहेत, असे उठावदार कलर.
कलर बघा ना, तेराशे साडे तेराशेच्या रेंज आहेत फक्त.
बिलो दीड हजार.
आता हे अठराशेची रेंजची आहे फक्त.
हम्म, हम्म, हम्म. वर्क आहे पूर्ण ह्याच्यावर, स्टोन वर्क बघा.
तर आता डिझायनर साडीचं कलेक्शन बघितलं, आता ह्याच्यामध्ये थोडं प्युअर साडीचं आपण कलेक्शन, प्युअर म्हणजे सेमी पण थोडंसं हेवी रेंजमध्ये आपण कलेक्शन दाखवतोय.
हम्म, हम्म.
आता हे जी साडी आहे फक्त आणि फक्त चार हजार चारशे वीस रुपयाला पडणार.
अच्छा, साड्यांचं सेक्शन.
सात साडेआठ हजारची साडी आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर व्हरायटीज मिळणार आहे. एक साडी खोलून पण दाखवतो.
अच्छा.
पदर पण बघा, पदर पण हेवी आहे.
हम्म. प्युअर सिल्कचं हे सेक्शन आहे आणि या सेक्शनमध्ये काय स्टार्टिंग रेंजमध्ये साड्या मिळतात मग इथे?
अ, तर या सेक्शनमध्ये तुम्हाला जे पण आहे ते चार पाच हजार प्लसच भेटणार.
प्लस ओके. आणि तुमची खासियत आहे सिल्क साड्यांमध्ये. हम्म, हम्म, हम्म.
येस येस खूप लांबून लांबून काल संडेला पण बारामतीचे
तर म्हणजे अं, नक्कीच आमच्या ऑडियन्सला काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे.
बारामतीचे पण तीन चार बस्ते झालेत.
अच्छा, म्हणजे ल दिवाळीमध्ये बस्ते चालू आहेत.
म्हणजे पार असं नाही बारामती, सातारा. हा अ, बस्ते तर आहे ना पितृपक्ष पासूनच चालू आहे. पितृपक्षमध्ये युजली काय होतं, दोन वर्ष झालेत, बाहेरचे जे बाहेरगावचे जे आहेत ते बस्ते भरपूर होतात पितृपक्षमध्ये.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
तर पितृपक्ष पासूनच बस्ते चालू आहेत.
वाव.
हे मशरूम मशरूम सॅटिन मध्ये आहे.
हां, कसलं सॉफ्ट आणि ग्ले सिल्क आहे पूर्ण.
सिल्क आहे पण एक धागा सिल्कचाच आहे, प्युअर सिल्कचाच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे जे आयटम आहेत ना, तर हे साडेसतरा हजारची साडी आहे बारा आठशे पन्नासला. तर हे आयटम बघा, हे आयटम एकदम युनिक आहे.
सुंदर.
आता हे आपण कमी रेंजमध्ये पण हे आयटम बघितले होते पहिले, पण हा जो आहे हा सुपर फाईन म्हणजे सुपर फाईन व्हरायटी आहे.
हम्म. हां.
एक ओरिजिनल रॉ मँगो द्या.
हम्म, हम्म.
तर this is the this are the raw mango sarees, super fine quality आहे.
हम्म, हम्म.
अं, हे तसं साडी साडेसहा सात हजारची साडी. आता हे प- असं साडेसहा सात हजारची साडी बरोबर आहे, पण हे मेजरली तुम्हाला पुण्यामध्ये बघायला पण नाही मिळणार.
अच्छा, डिसेंट पॅटर्न आहे एकदम.
अं, म्हणजे ठराविक दोन तीन दुकान आहेत, अं, तिकडंच हे माल आहे.
हम्म, हम्म. व्ही I P collection मस्त.
तीन आठशे पन्नासला पडेल तुम्हाला. आता हे बघा, हे ओरिजिनल रॉ मँगो आहे. हे सतरा हजारची साडी अकरा हजार नऊशेला पडणार आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे त्याची सुपर फाईन कॉपी आहे.
अच्छा, सेमच दिसतात ते.
येस, सुपर म्हणजे सुपर फाईन कॉपी आहे. रॉ मँगो कोरा म्हणजे असं पकडा भाऊ बहीणच आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
अं, फक्त ते कॉन्सेप्ट कसे आहेत वेगळे आहेत. अं, पहिले हे धागा नाही, फॅब्रिक चेंज नाही, फॅब्रिक धागा सेम असतो.
हम्म, हम्म. फॅब्रिकमध्ये चेंज. ओके.
फक्त असं आहे कोरा म्हणजे डाय केलेला जो धागा असतो त्याची साडी बनवतात तर त्याला कोरा म्हणतात, आणि पांढरी साडी बनवल्यानंतर ज्यावेळेस डाय करतात त्याला रॉ मँगो म्हणतात.
अच्छा.
कॉन्सेप्ट जा, जास्त आपण डीपमध्ये नाही जाणार, अं, नाहीतर ते काय होईल, खूप कन्फ्युजन नको व्हायला.
हम्म, हम्म, हम्म. कन्फ्युजन नको.
ओ ऐसा बोलते ना की अं, आम खाओ गुटलिया क्यों गिनते हो, तर तो तसं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण हा जो आहे सेमीमध्ये हे थ्री एट फाईव्ह झिरोला आहे.
हम्म, हम्म.
अं, खूप धमाक्याने चाललोय.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
डिसेंट पॅटर्न ज्यांना पाहिजे त्यांच्यासाठीच हे कलेक्शन आहे. बघू शकताय, मस्त जबरदस्त असं कलेक्शन आहे सत्यनारायण क्लॉथ स्टोअर वाघोलीमध्ये. आणि या ठिकाणी सध्या दिवाळी स्पेशल अशी बंपर ऑफर सुरू आहे. आणि तुम
ब्लॉकबस्टर दिवाळी सेल आहे, ब्लॉकबस्टर. हा जो आयटम आहे हा कोरा, टिश्यू कोरा, सेमी टिश्यू कोरा.
टिश्यू कोरा, ओके, सेमीमध्ये
येस, तीन आठशे पन्नासला, पण एकदम
ओरिजिनलचा फील.
एकदम फॉल फील वगैरे जो आहे खूप लक्झरीमध्ये,
हम्म हम्म हम्म
फॉल फील एकदम लक्झरी मधलं आहे.
फार सुंदर, मस्त. ज्यांना डिसेंट साड्यांचे पॅटर्न पाहिजेत, तर नेहमी जे आपण पैठणी, कांजीवरम, धर्मावरम ह्या साड्या घेतो काठपदरच्या, त्यापेक्षा काहीतरी वेगळं, तर त्यांच्यासाठीचं हे कलेक्शन आहे. अगदी पाच हजारच्या आजचं कलेक्शन आहे.
तर तुम्हाला रॉ मँगोज मध्ये जर का पाहिजे असेल तर
हम्म हम्म हम्म
प्युअर आहे, हा
ओके, कलेक्शन पण एकदम रॉ मँगो सारखंच आहे, मस्त. वाव.
प्युअर मध्ये आहे.
हम्म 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 हे इथे बघू शकता, हे पूर्ण सेक्शन आहे आणि या सेक्शनमध्ये तुम्हाला सगळं प्युअर सिल्कचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि सध्या दिवाळी बंपर सेल सुरू आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला हे कलेक्शन नक्कीच मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये खरेदी करता येणार आहे.
तर आता हे जे आयटम्स आहेत हे सिल्क कॉटन आहेत, हे सिल्क कॉटन मध्ये आहे.
हम्म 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 सिल्क कॉटन, ओके.
येस, सिल्क कॉटन मध्ये आहे, म्हणजे सिल्कची लक्झरी आणि कॉटनची फाईननेस.
हम्म हम्म ओके.
चार एकशे पन्नास, चार नऊशे पन्नास, चार सहाशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे. आणि हे सिल्क कॉटन, महेश्वरी वेगळं झालं, महेश्वरी पण दाखवतो.
महेश्वरी टाईप वाटते मला थोडंसं.
हे सिल्क कॉटन आहे विथ हे सॅटिन बॉर्डर आहे.
हम्म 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 अच्छा,
ह्याच्यामध्ये अजून फाईन क्वालिटीचे पण सिल्क कॉटन आहेत. तर सिल्क कॉटन मध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत, हे लक्षात ठेवा.
ओके. हम्म म्हणजे हम्म
सगळीकडचे जे सिको आहेत तर म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये आता हे एक दुसरी कॅटेगरी सिकोची दुसरी वाली हेवी वाली कॅटेगरी दाखव, तर म्हणजे थोडंसं तुम्हाला लक्षात येईल.
हम्म प्रत्येक
फॅब्रिक व्हेरिएशन्स मध्ये आपण भरपूर म्हणजे भरपूर खेळतो. आणि ज्यावेळेस प्युअर सिल्क्स वगैरे मध्ये जर का गोष्ट केली तर मग ते विषयच नाही मग. आता ते हे बघा आणि हे बघा,
हम्म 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 वाव, कलर एकदम भारी. हम्म हम्म हम्म
पाच एकशे पन्नास ला पडेल फक्त हा, आणि हा चार एकशे पन्नास, हजार रुपयाचा फरक आहे.
अच्छा. हम्म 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 पण दोन्ही super fine.
Yes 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 माझ्याकडे म्हणजे जे असं आहे कमी रेंज करायची आहे तर आपण आयटम्स कुठलाही पकडला तर तसं नाही होणार.
अच्छा.
रेंज कमी असो काय असो, पहिला प्राधान्य जे आहे ते क्वालिटीला आहे.
हम्म हम्म क्वालिटी.
तर याचे कलर रेंज बघा तुम्ही.
कलर डिझाईन ऑप्शन भरपूर आहेत वेगवेगळ्या सिल्क साड्यांमध्ये आणि सगळं दिवाळी स्पेशल कलेक्शन आहे. दिवाळी स्पेशल ब्लॉकबस्टर सेलमध्ये डबल धमाका ऑफरमध्ये.
तीन हजार आठशे वीसला. माहेश्वरीमध्ये पण आमचा भरपूर रिसर्च असतो. Small border, big border, medium border, contrast, त्याच्यानंतर सेल्फ, त्याच्यानंतर कुठल्या टाईपचे बुट्टी, त्याच्यानंतर आता माहेश्वरी तुम्हाला असं वाटतंय की अरे एवढं काय एवढं डीपमध्ये बोलतंय, माहेश्वरीमध्ये पण एवढे प्रकार आहे.
हम्म हम्म हम्म
आता हे बघा, हे एक वेगळं आले, पल्लेदार पण पल्लू एक वेगळा असतो, ज्याच्यामध्ये जो असतो पल्लू पूर्ण जरीचा पल्लू असतो.
हम्म हम्म
आता ह्याच्यामध्ये कसं रेशमचा पल्लू आहे.
हां.
तर हे सगळ्या भरपूर व्हरायटीज आहे. माहेश्वरी दाखवतो अहिल्याबाई होळकर. गुगलवरती जरी टाकलं तर अहिल्याबाई होळकर साडी टाकली तर ते माहेश्वरी सांगतो, पण ते ओरिजिनल नाही आहे. ओरिजिनल जे आहे अहिल्याबाई होळकर ही साडी आहे, एकदम वेटलेस आहे, अजिबात वेट नाही आहे.
हम्म हम्म हम्म
ह्याच्याने ह्याच्यामध्ये काय फरक आहे, हे सिल्क बाय सिल्क आहे, ह्याला गर्भरेशमी साडी म्हणतात.
हां हां हां.
ठीक आहे. आता गर्भरेशमीचा अर्थ काय, सिल्क बाय सिल्क म्हणजे गर्भरेशमी.
अच्छा.
बनारसमध्ये ज्यावेळेस जातात तर त्याला कतान म्हणतात, आपल्या महाराष्ट्रामध्ये येतात तर त्याला रेशम म्हणतात, माहेश्वरमध्ये गेला तर त्याला गर्भरेशमी म्हणतात.
हम्म. अच्छा, नावं वेगळी.
गणित समजलं? नाव वेगळे होतं पण आतमध्ये पॅकेजिंग तेच असतं.
हम्म हम्म.
तर this is the original design, four seven five zero only.
Four seven five zero. Wow, royal sari.
याच्यामध्ये कलर रेंज पण भेटतील.
हम्म हम्म.
तर तुम्ही हे बघू शकता, हे सगळं माहेश्वरीच्या थप्पी आहेत, एवढं स्टॉक एका ठिकाणी.
<laughs>
तर तुम्हाला असं ऍक्च्युअल असं वाटणार की जसं कुठल्या विवर हाऊसमध्ये जाताय का काय जाताय.
राईट, बघू शकता हे सगळं महेश्वरी सिल्क साड्यांचं हे कलेक्शन आहे.
तर
सुपरहिट कलेक्शन आहे आणि सध्या पुण्यामध्ये खूपच ट्रेंड आलंय महेश्वरी साड्यांचं. हा कलर कसला भारी आहे.
ट्रेंड सेट करणारे पण आपण आहेत. आता हे टायड आहे Maheshwari,
हम्म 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 हम्म.
only four seven five zero.
प्युअरमध्ये.
भरपूर ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर भेटतील तुम्हाला. त्याच्यानंतर जे तुम्हाला सांगितलं होतं ना, हे टिश्यू माहेश्वरी, हे ओरिजिनल आहे, प्युअर आहे, पाच दोनशे पन्नासला पडेल.
हम्म हम्म. अच्छा.
साडेआठ साडेनऊ हजाराची आहे, पाच दोनशे पन्नासला पडेल. हे किती कलर्स अवेलेबल आहेत
कलर्स डिझाईन्सची भरमार आहे. लवकरात लवकर यायचंय सत्यनारायण क्लॉथ स्टोअर वाघोली या ठिकाणी. दिवाळीची शॉपिंग करायचंय भरभरून डिस्काउंटमध्ये.
हे बघा. हे एवढं सगळं फक्त माहेश्वरीचं कलेक्शन आहे, ओरिजिनल हँडलूम बनारसीज.
हम्म हम्म.
तर बनारसी आता दिस आर कतान बनारसी. बनारसी म्हटलं तर आपल्या डोक्यामध्ये येतं जाल. तर जाल तर भरपूर आहेत, पण हे काहीतरी एकदम अनकॉमन युनिक व्हरायटीज आहेत.
जाल, राईट. हम्म हम्म. मस्त
साडे चौदा हजारला पडेल फक्त.
मस्त सुंदर आणि डिझाईन पण वेगवेगळे आहेत, काठ वेगवेगळे दिलेले आहेत. Superhit collection.
हे सॉफ्ट सिल्क्स वगैरे मध्ये आठ हजार पासून नऊ हजार पासून तर पंधरा सोळा हजार पर्यंत भेटेल तुम्हाला.
हम्म. अच्छा, डिसेंट आहे पॅटर्न एकदम. विविंग.
हे हँडलूम आहे.
हां.
त्याच्यानंतर हे कोसा सिल्क,
कसला कलर आहे, कसल्या साड्या आहेत.
अँड येस, हे आयटम आता कोणाकडे नाहीये, हे आपली मोनोपोली आयटम आहे.
अच्छा.
हे आपण आपण लॉन्च करणार आहे साडेआठ हजारला, पण आता प्राइसिंग आहे पाच एकशे पन्नास.
अच्छा, काय व्हरायटी?
हे जे आहे कांचीपुरम जे प्युअरचे जे आहेत पंचवीस तीस हजारचे जे आहेत त्याची डिट्टो कॉपी बनवली.
हम्म. हम्म.
कॉपी बनवताना कधी पण पदर जो आहे पदर डल जातो, पण आपला एवढं मास्टरी झाली की पदर पण एकदम
भरजरी आहे.
प्रॉपर चमक आली पदरला, एकदम प्युअर टू प्युअर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कॉम्बिनेशन पण सगळे प्युअरचे आहेत ह्याच्यामध्ये.
अच्छा.
आता हे कॉम्बिनेशन बघा, ह्याच्यामध्ये जवळपास दोनशे तीनशे साड्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. आणि पाच साडेपाच हजारमध्ये.
पाच एकशे पन्नास.
अच्छा, पाच हजार एकशे पन्नास रुपये. मस्त.
हे पण पीस बघा.
हम्म.
त्याच्यानंतर हे थोडी वेगळ्या टाईपची पैठणी आहे, तेरा हजारला पडेल, प्युअर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
साडेनऊ हजार पीस आहे, सहा हजार सातशे पन्नासला,
अच्छा, कसलं डिझाईन आहे ह्याच्यामध्ये, नेहमीपेक्षा वेगळं काहीतरी.
सहा हजार सातशे पन्नास.
हम्म, हम्म, हम्म. Pure silk. Colour कसला भारी आहे, मस्त.
याच्यामध्ये कलर्स पण भेटतील, हे डिझाईन्स पण आहेत वेगळे वेगळे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये ती एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे आणि ही एक डिझाईन आहे.
अच्छा, तीन डिझाईन आहेत, चार सॉरी.
हे अनकॉमन आयटम्स आहेत. खूप व्हरायटीज आहे, खूप व्हरायटीज आहे.
खजाना आहे खजाना.
आता हे बघा ना किती सुंदर पीस आहे.
हो ना.
तर तुम्हाला मी थोडंसं आता एक दुकान पण जे आहे ते आपण बघून घेऊ. तर तुम्ही इकडं बघू शकता, हे सगळं लेडीज रेडीमेड जो आहे हा सगळं इकडं लेडीज रेडीमेडचं सेक्शन आहे.
हम्म. वाव, मस्त. Diwali special collection, three piece set, one piece, gown.
yes,
हे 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 बघा कसलं डिझायनर कलेक्शन आहे.
सगळ्या सगळ्याच गोष्टी भेटतील.
एखाद्या बुटीकमध्ये गेलो असा फील येतो या ठिकाणी आल्याच्या नंतर. युनिक कलर्स आहेत, डिझाईन्स वगैरे.
बाकी तुम्हाला पण माहिती आहे अंबिका लक्ष्मीपती जे प्रिंटेड साडीज आहेत ते पण भेटतील.
हम्म, हम्म.
बाकी तुम्हाला माहिती आहे हे प्रिंटेड साडीचं सगळं सेक्शन आहे आपला. तर हे पण तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला भेटणार आहे.
मस्तच.
येस, सगळ्याच सगळ्याच ब्रँडचे भेटतील. आपले सत्यनारायण प्रिंट्स आपण पण स्वतःची प्रिंट जी आहेत, मिल जे आहे त्याचा पण माल भेटेल. आता हे कारीगर आपले आता सध्या त्यांची सुट्टी झाली आहे, पण इकडंच हँडवर्क वगैरेचं पण सगळं काम होतं, तर ते पण तुम्हाला माहिती आहे. आता हे बघा, करवा चौथसाठी स्पेशल घडचोला साडी स्पेशल करवा चौथसाठी, किंवा म्हणजे गड करवा चौथसाठी स्पेशल आहे, पण इतर वेळी पण तुम्ही यूज करू शकता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
घडचोला पॅटर्न आहे विथ हँडवर्क. इकडं सगळं रेडीमेड सेक्शन आहे. We are on the first floor. सगळं रेडीमेडचा सेक्शन आहे.
मेन्स.
इकडं येस, इकडं हा पूर्ण शूटिंग शर्टिंग फॅब्रिक सेक्शन आहे.
फॅब्रिकचा सेक्शन आहे. त्यानंतर हा पूर्ण ट्रेडिशनल एथनिक वेअरचा सेक्शन आहे. तर कुर्ते वगैरे सगळं हे भेटेल. तुम्ही बघू शकता, इकडं पण साड्या, इकडं पण साड्या आहे, साड्या सगळीकडे आहे. माझा जो केबिन आहे तो पूर्ण साड्यांनी भरलाय.
अरे वाह!
अं, काही ठराविक आयटम्स इकडं पण दाखवतो तुम्हाला. Now this are very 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 premium sarees.
अच्छा. हं.
हे कलेक्शन नाही बघायला भेटणार.
हं, हं, हं. बघायला भेटेल पण सत्यनारायणमध्ये.
येस,
<laughs> इतरत्र नाही बघायला मिळणार. मस्त. हे सगळं जरदोसी वर्क आहे, हँडवर्क.
सगळं हँडवर्क आहे.
हं.
नाईन्टी फाईव्ह थाउजंडची साडी आता तुम्हाला सिक्स्टी फाईव्ह सिक्स्टी सेवन थाउजंडच्या रेंजमध्ये बसेल. हे याच्यामध्ये कलर्स नाही आहेत, हे सगळे आपण हे खाली बनवलेले आहेत.
अमेझिंग. सिंगल सिंगल पीस आहे.
येस येस येस
नाईस.
हे सगळे बनवलेत आणि हे सगळं हाताचं काम आहे.
खूपच छान. हं.
अं, म्हणजे हँडवर्कलाच जवळपास जे आहेत ना, हँडवर्कलाच एक एक दीड दीड महिना गेलाय.
आणि हेवी बॉक्स पण सोबत आहेत. तर साडी आपण घेतल्याच्या नंतर एकदम सेफली आपण अ, ठेवू पण शकतो.
तर अं, दुकानामध्ये थोडा ऍक्च्युली रेनोव्हेशनचं पण काम चालू आहे, जे आज उद्यामध्ये संपून जाईल.
अच्छा.
हा पूर्ण जेंट्सचा एरिया आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर हा जो एरिया बघताय तुम्ही, हा पूर्ण बॉईज वेअरचा एरिया आहे.
अच्छा. हे लहान मुलांच्या कपड्यांचं सगळं स्टॉक या ठिकाणी बघायला मिळेल.
आणि त्याचसोबत हा जो एरिया आहे हा पूर्ण गर्ल्स सेक्शन एरिया आहे.
हं, हं, हं.
अं, भरपूर म्हणजे अ- अ- अगदी असं पकडा शंभर सव्वाशे रुपये टॉप्स पासून तर तुम्हाला गर्ल्स मध्ये पण आठ आठ नऊ नऊ हजारचे ड्रेस बघायला भेटतील. आठ आठ नऊ नऊ हजाराचे ड्रेस.
क्या बात है!
येस, तर we keep all kind of collection.
हं, हं, हं.
एकोणीसशे पंचावन्न पासून आहे आपण, मी तिसरी पिढी आता या बिझनेसमध्ये.
अच्छा.